हाय, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहेत सर्वजण? सगळ्यांना स्वामी समर्थ. तर आज आपण 28 साईजचं ब्लाऊज बघत आहात आणि कस्टमरने सांगितले आहे, हा जो फोटो मी इथे लावलेला आहे तर सेम ती साडी आहे आणि तसाच ब्लाऊज मला टीचिंग करायला सांगितलेला आहे. तर तुम्ही सुरुवातीला बघितलेला आहे, खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. जो एक्स्ट्रा कपडा राहिला होता माझ्याकडं तो त्याची मी स्लीव तयार केलेली आहे. डबल लेअरमध्ये पाहिजे होती पण डबल लेअरचा कपडा एवढा उरला नव्हता माझ्याकडं. तर आता बघा, बॅक पार्टासाठी मी इथे जॉईन करून घेत आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही. तर खूप हेवी वर्क आहे त्यामुळं सुया तुटत होत्या, तर मी ते काढून काढून बघा छोटे छोटे ते असे आरशे नाही का ते लावलेले आहेत त्याला. तर आता बॅक पार्टला मी इथे पाठीमागच्या साईडला पट्टी लावलेली आहे. तर कस्टमरला ती पट्टी हवी असते, ते दरवेळेस मला म्हणतात की ताई पाठीमागच्या साईडला पट्टी लावा, जेणेकरून माझा ब्लाऊज पाठीमागून उचलत नाही आणि खूप कम्फर्टेबल बसतो. त्यासाठी मग हा मी ट्रिक वापरत असते. जर कपडा कमी असेल तर पाठीमागच्या साईडलासुद्धा मी टिप करून घेते, डायरेक्ट पलटी करून घेते. तर इथे बघा फोल्ड करून आपण नंतर मी हातशिलाई केलेली आहे या ब्लाऊजला. तर 5ची अशी टीप मारून घेतलेली आहे आणि सोयीच्या कपड्यावर घेतलेला आहे, का की ते वर खूप आहे त्यामुळं म्हणतात बघा. तर अशा पद्धतीने मी इथे वरून मला दिसेल त्यासाठी मी अशा पद्धतीने करत आहे. आणि गळा खूप छोटा 2 इंचच ठेवलेला आहे त्यांनी. तर आता बघा फ्रंट पार्टाची मी इथे कपडा जॉईन करत आहे. सगळीकडं फोर टक्स ब्लाऊज आहे हा. सगळीकडे कपडा जॉईन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे मापे टाकायचे आहेत. गोलेड्यावरती हात फिरवत फिरवत खूप सुळसुळी कपडा आहे त्यामुळं व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आपल्याला आणि कपडा जॉईन करून घ्यायचा आहे. आता बघा व्यवस्थित कपडा जो जो आहे एक्स्ट्राचा तो ओढून टाकायचा आहे आपल्याला. आणि गळा पण कटिंग केलेला आहे. मेन पॉईंट आपला 9 वरती आलेला आहे आणि बाकीचं बघा 3 इंच आणि 2 पॉईंट घेतलेले आहे वरती आणि 2-2 इंचावरती मी इथे डॉट पॉईंट घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आता मी डॉट घेतलेला आहे मेनवाला 3 इंच उंचीचा. बघा मीडियम आहे व्यक्ती त्यामुळं काही जास्त कपडा पकडलेला नाही, मी थोडासा पकडलेला आहे, 1 इंचच फक्त मेन पॉईंट पकडलेला आहे आणि बाकीचे थोडे थोडे आपले नेहमीचे त्या हिशोबाने मी ते कटिंग पकडलेलं आहे. तर बघा फोर टक्स आहे त्या हिशोबाने आपण सगळे 2-2 इंचावरती डॉट घेतलेला आहे. खूप सुंदर पॉप आलेला आहे, एकदम कमी पॉप हवा होता त्यांना, तसाच झालेला आहे. आणि इथे बघा आपलं बेल्ट लावून घेत आहे मी.
तर एक्स्ट्राचा कपडा बघा कापायचा आहे सगळा, डबल टीच करायची आहे. प्रत्येक ठिकाणी मी डबल टीच करत असते आणि खूप छान फिनिशिंग आलेली आहे आपल्या ब्लाऊजला मैत्रिणींनो. इथे आपल्याला आता पट्टी लावून घ्यायची आहे. बघा मार्किंग करायचे आहे, एक साईड मी तयार केलेला आहे, मार्किंग करून ही पट्टी लावून घेत आहे. लूपची पट्टी करत आहे मी हुकची. तर इथे दुमडून आपण अशा पद्धतीने करून घेतलेला आहे, हुकसाठी तयार करत आहे. तर इथे बघा मार्किंग करायची आहे आपल्याला आणि पायपिंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघा इथे मी मापे पण टाकलेले आहेत, बघताय तुम्ही, गळा जेवढा हवा होता तेवढा टाकलेला आहे. आणि इथे बघा व्यवस्थित आपली पट्टी घ्यायची आणि इथे डायरेक्ट मी पायपिंग केलेलं आहे,
मला वळवून करायची.
पायपिंग करत आहे व्यवस्थित. तर एक्स्ट्राचा कपडा आपण इथं कापून काढलेला आहे आणि खूप फिनिशिंग मस्त आलेली आहे आपल्या ब्लाऊजला. दोन्ही साईडला आता पायपिंग करून घेते आणि शोल्डर जोडायचं दाखवलेलं नाही आहे मी, सगळे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे शोल्डर जोडायचं जे काही मापे असतात तुम्ही तुमचे ते टाकून. तर इथे बघा व्यवस्थित बारीक अशी आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा छान अशी आपली पायपिंग झालेली आहे आणि एक्स्ट्राचा जे धागे वगैरे असतात ते सगळे आपल्याला कट करायचे आहे. तर इथे बघा आता आपल्याला स्लीव जोडायची आहे, शोल्डर जॉईन करून झालेला आहे बघा. आणि ही बाही जी कट केलेली आहे मी अम्ब्रेला बाही, तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे, तर ते तुम्ही बघू शकता. इथे बघा गोलेड्यावरती आपल्याला ती मधातून कापायची आहे बाही आणि जॉईन करून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर बघा इथे बाही आपली जॉईन करून झालेली आहे. तर खूप सुंदर. आणि आता बघा आतला कपडा बाहेर दिसता कामा नये, त्यासाठी मी इथे बघा जो आपण कपडा जोडलेला आहे तो मी आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरून दाब टिच करत आहे, जेणेकरून आपल्याला ते बाहेर दिसता कामा नये, कारण की डबल लेअर स्लीव नाही आहे, सिंगलच आहे, त्यामुळे ती दिसते बाहेर धागा, त्यामुळे तसं केलेलं आहे. तर बघा फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा खूप सुंदर झालेला आहे, नॉट पण तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीने फोर टक्स ब्लाऊज आपला झालेला आहे मैत्रिणींनो. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. हेवी वर्कचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? खूप छान झालेला आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.